हा जे EVM VVPATच्या डमी श्री राहुल चिमनभाई मेहताजी आहे, IIT दिल्लीचे, IIT दिल्लीमधून त्यांनी BTech केलं आहे. रटगर्स युनिव्हर्सिटी US त्या तिकडून त्यांनी कम्प्युटर सायन्स केलं आहे. कॉम्प्युटर इंजिनियर आहे, वैज्ञानिक आहे आणि लॉयर पण आहे. त्यांनी हा डमी VVPAT design केला आहे EVM हटाओ सेनाच्या इन्चार्ज यांनी. तर हे इलेक्शन कमिशनच्या EVM VVPAT नाही आहे, ते आम्ही क्लॅरिफाय करतो. आता आम्ही यामध्ये दाखवणार की 2010च्या पूर्वी फक्त बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट असायचे EVMमध्ये. तर हरिप्रसादजींनी कशा एक पुण्याच्या कलेक्टर ऑफिसमधून ॲक्च्युअल EVM चोरला आणि दाखवला बी कशा प्रकारे इलेक्ट्रॉनिक वोटाची चोरी होऊ शकते. नंतर सुप्रीम कोर्ट यांनी इलेक्शन कमिशनला निर्देश पाठवले की व्हेरीफायबल बनवा. तर इलेक्शन कमिशनने VVPAT जोडला कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिटमध्ये. तर आता दोन प्रकारचे वोट असतात यामध्ये EVM VVPAT सेटअपमध्ये. एक आहे जे VVPATचे कागद पेपरचे वोट आणि दुसरे आहे जे कंट्रोल युनिट जे प्रिसाइडिंग ऑफिसरकडे असते कंट्रोल युनिट, त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोट. काउंटिंग डेच्या दिवशी जे काउंटिंग असते ते इलेक्ट्रॉनिक वोट याची होते, बरोबर. आणि 5 विधानसभाचे कुठलेही 5 VVPATची मॅचिंग होते. तर आपण या डमीमध्ये आता बघूया की कशा प्रकारे हा घोळ होऊ शकतो. तर हा आपले 3 कॅन्डिडेट आहे, ॲपल, बनाना आणि वॉटरमेलन. ठीक आहे. आता आपण हा प्रोग्राम असा डिझाईन केला आहे की ॲपलला जिंकवण्यासाठी आपण प्रोग्राम डिझाईन केला आहे. म्हणजे आपण बनाना आणि वॉटरमेलनला मत दिली तर ती त्याचे वोट चोरून ॲपलला भेटणार, तसं आपण डिझाईन केला आहे. तर माना की पहिला वोटर येतो तो बनानाला वोट करतो. पहिला वोटर या आपण, हा ब्लूमध्ये व्हेरीफाय करा, वोट व्हेरीफाय करा, VVPATमध्ये वोट व्हेरीफाय करा.
हां, बनाना.
फर्स्ट वोटर आला, त्यांनी बनानाला वोट केलं, त्यांना बनाना दिसला, 7 सेकंडपर्यंत लाईट चालू राहते. आता सेकंड वोटर या, सेकंड माना की ते एकच परिवारचे लोक आहे, तर बनानाला व्हेरीफाय करा वोट.
बनाना.
2 वोटर आले, दोघांनी बनानाला वोट दिला, दोघांनी बनानाची पर्ची बघितली. आता आपण तिसरा वोटर येतो.
व्हेरीफाय करा.
आहे वॉटरमेलन.
तिसरा वोटर आला, वॉटरमेलनची पर्ची बघितली, व्हेरीफाय केली, संतुष्ट होऊन गेला. आता फोर्थ वोटर येणार.
बरोबर.
चार वोटर आले. आता पाचवा वोटर येतो.
हा, ॲपल आहे.
ॲपल आहे, बरोबर. पाच वोटर आले, पाच. व्हेरीफाय करा.
आहे.
सहा वोटर आले, दोननी केळाला मत दिला, दोननी बनानाला वोट दिला आणि दोननी ॲपलला मत दिला. ठीक आहे. तर आता आपण व्हेरीफाय करू कोणी कोणाला मत दिला आहे.
सगळेच ॲपल ॲपल झालेलं आहे.
हा बघा किती ॲपल आहे,
एक बनाना सोडून.
चार ॲपल आहे. ॲपलला किती वोट दिले होते? ॲपल किती दिसते? चार ॲपल दिसते. तर एक बनानाचा आणि एक वॉटरमेलनचा वोट ॲपलला चोरला, ॲपल इलेक्शन जिंकला. तर आता आपण काउंटिंग डेच्या दिवशी जे मॅचिंग होतो, मॅचिंग, आणि खूप बरेच MLA यांनी 13 लाख भरून मॅचिंग केली होती. तर आपण जे कंट्रोल युनिटचे इलेक्ट्रॉनिक वोट्स आहेत ते मॅचिंग करून चेक करूया, व्हेरीफाय करूया.
टोटल वोट 6. ॲपलला 4 आहेत, बनानाला 1 आहे, वॉटरमेलॉनला 1 आहे.
100% मॅचिंग झाली. ॲपलला किती वोट दिले होते? 2. कंट्रोल युनिटमध्ये किती आले? 4. VVPAT किती आले? 4. 100% मॅचिंग झाली ना. MLAने 13 लाख दिले होते ते गेले पाणीमध्ये. तर हा आता चोरी कशी झाली हे आपण बघूया. तर त्याच्या पाठीमागचा जो हिरो आहे हा सर्व मूवीचा, तो हा काळा काच आहे, हा ब्लॅक ग्लास. आता जो VVPAT आहे तो 2017चा झाला आहे. 2017च्या अगोदर हा VVPATमध्ये ट्रान्सपरंट ग्लास असायचा. म्हणजे ट्रान्सपरंट ग्लास म्हणजे जर आतमध्ये लाईट पेटली नाही तरी पण वोटरला दिसायचा ते आतमध्ये काय आहे ते.
तर हे लेफ्ट साईडला आपण बघू शकतात की हा ट्रान्सपरंट ग्लास होता 2017ला, 2017च्या पूर्वी. नंतर जो इलेक्शन कमिशननी काय केलं, 2017मध्ये VVPATचा काच आहे तो काळा केला आणि पहिला जे लाईट जे आहे त्याची अवधी 15 सेकंड होती, तर ते कमी करून त्यांनी 7 सेकंड केली फक्त. तर 15 सेकंडमध्ये काय, वोटर येतो, त्यांना प्रिंट होता दिसतं आणि कट होऊन खाली पडतं, हे पूर्ण प्रोसिजर दिसायची त्याला 15 सेकंड लागते. नंतर ते कमी करून त्यांनी 7 सेकंड केलं. आता आपण बघूया या 2017च्या अगोदरच्या EVM VVPATमध्ये हा घोळ कसा होतो ते. आता माना की फर्स्ट वोटर आला, त्यांनी बनानाला वोट केला, व्हेरीफाय करा, बनानाची पर्ची आहे, बरोबर. तर 7 सेकंडपर्यंत लाईट पेटते. पाठीमागे त्याचा भाऊ आला, सेम फॅमिलीचा सेम लोक सेम पार्टीला वोट केला त्यांनी, त्यांनी पण बनाना केला. काय केला, तेच पर्ची सेम पर्ची दुसऱ्या वोटरला दाखवली आणि हे ब्लॅक ग्लासच्या पाठी ज्यांना जिंकवायचे आहे त्यांची पर्ची छापली. हे बघा, आता तुम्हाला आता दिसतंय का आपल्याला? नाही दिसत ना. हे काळा काच काय करतो की ज्याचे वोट चोरी करायचे आहे त्याची पर्ची लटकून ठेवतो आणि ब्लॅक ग्लास त्याला लपवतो आणि ज्याला त्याला जिंकवायचे आहे त्याला वोटर एकदा गेला तर त्याची पर्ची ते प्रिंट करून खाली पाडतो. आता परत आपण एखादा करूया. आता मला तिसरा वोटर आला, वॉटरमेलनला वोट केला. बघा वॉटरमेलनची पर्ची आली, 7 सेकंडपर्यंत लाईट चालू राहते. तर त्याला काय वॉटरमेलनचा वोट चोरायचा आहे असा प्रोग्राम आहे, म्हणून तो कट करून खाली नाही टाकत, तो तिकीट पर्ची बघा तिकीट लटकती आहे. आता दिसते का आपल्याला पर्ची? ग्लास, कारण ग्लास ब्लॅक आहे. आता दिसली का? ट्रान्सपरंट झाला की दिसते. तर हा काला काच काय, हा ऑलरेडी जे लटकलेली पर्ची आहे ज्याचा वोट चोरी करायची आहे त्याची पर्ची कट करून खाली पाडत नाही आणि या काला काच त्याला लपवतो. आता दुसरा वोटर आला ते सेम एरियाच्या, त्यांनी पण वॉटरमेलनचा वोट केला. तर लाईट चालू करून ती सेम पर्ची दुसऱ्या वोटरला दाखवली आणि अंधारामध्ये, हा बघा अंधारामध्ये काय केलं, ज्याला जिंकवायचे आहे त्याची पर्ची त्यांनी छापली. हा बघा, आपण ॲपलला एकही वोट दिला एक पण वोट दिला नव्हता, तरी पण ॲपल जिंकला इलेक्शन. 2 ॲपलचे वोट आले. तर आता कंट्रोल युनिटमध्ये आपण चेक करूया इलेक्ट्रॉनिक वोट किती आहे. एक वॉटरमेलनचा गलती, वॉटरमेलनचा एक हे झाला आहे प्रिंट. तर आपण टोटल बघा 5 वोट आले, 2 ॲपल, 1 बनाना आणि 2 वॉटरमेलन. ॲपलचे 2 वोट त्यांना ॲपलला 2 वोट दिले, एक बनानाचा ना एक वॉटरमेलनचा वोट चोरला आहे. तर 100% मॅचिंग पण झाली. तर आता आम्ही EVM हटाव सेनानी यासाठी लोकसभा इलेक्शनच्या पूर्वी इलेक्शन कमिशनला असा 40,000चा DD दिला होता. हा इकडे लेफ्ट साईडला आहे इलेक्शन कमिशनला, की भाई इलेक्शन कमिशन म्हणते की त्यांची मशीन जी आहे 38,000ची आहे, हे सर्व सेटअप आहे. तर आमचे जे श्री राहुल चीमनभाई मेहता आहे त्यांनी 40,000चा DD त्यांना पाठवला की भाई आम्हाला ॲक्च्युअल तुमची जे EVM VVPAT setup द्या, आम्ही त्यामध्ये हे शोधू, सॉफ्टवेअर असेल जे मॅन्युप्युलेशनवाला सॉफ्टवेअर असेल तर ते पण सांगू, किंवा आमच्या सॉफ्टवेअर त्यामध्ये टाकून आम्ही ते पण रिगिंग करून दाखवणार. तर आतापर्यंत एकही कोणाचाही रिप्लाय आला नाही, इलेक्शन कमिशनचा रिप्लाय नाही आला. आता दुसरा एक क्वेश्चन काय की बरेच लोक म्हणतात की आपण सुप्रीम कोर्टला का नाही जात. तर आमच्या लोकसभामध्ये आम्ही 12 ते जास्त पत्रकार परिषद घेतली होती सर्व भारतात, दिल्ली, लखनौ, पटना, कलकत्ता, बँगलोर, मुंबई, पुणे, सोलापूर, जयपूर, अहमदाबाद सर्व ठिकाणी. तर याचा आणि 6 जानेवारीमध्ये आम्ही जंतर मंतरला 1000 लोक 1500 लोकांसमोर हे डेमॉन्स्ट्रेशन दाखवला होता. तर बरेच प्रशांत भूषण जी आहे आणि दिग्विजय सिंग जी आहे यांनी पण हा ब्लॅक ग्लासचा काळा काचाच्या मुळे कशा गोळा होतो त्यांनी पण पत्रकार परिषद घेतली आणि लोकांना दाखवले. तर सुप्रीम कोर्टनी हे पेटिशन जी होती एक्सेप्ट केली. तर प्रशांत भूषण यांनी सुप्रीम कोर्टमध्ये हा सगळं थिअरी आहे, काळा काचामुळे कशा गोळा होतो याची थिअरी त्यांना एक्सप्लेन केली. पण हे डेमो आहे त्यांच्यासमोर डेमो प्रेझेंट करायचं आहे हे त्यांना सांगितलं नाही, आम्हाला ते कारण नाही माहीत. आणि दुसरा इलेक्शन कमिशन म्हणतात की आम्ही तुम्ही हॅकेथॉन करतात आयोजक तर तुम्ही बोलवत नाही, तुम्ही येत नाही तुम्ही हॅकेथॉनमध्ये. तर ते इलेक्शन कमिशन काय म्हणतात की त्यांना हॅक करून दाखवा. तर आम्ही हॅकचा आरोपच नाही देत, आमचा आरोप हॅकिंगचे आहेत नाही. आम्ही काय म्हणतो की भाई हा इनसाईड टॅम्परिंग आहे. इनसाईड टॅम्परिंग म्हणजे हा आपला फॉर्म 7 असतो, फायनल कॅन्डिडेट लिस्ट. हा आता 20 तारीखला इलेक्शन होते, वोटिंग होती, तर 4 तारीखला काही आपली विड्रॉलची डेट होती. त्यानंतर संध्याकाळी आपले फायनल कॅन्डिडेट लिस्ट RO तयार करतात. तर हे फायनल कॅन्डिडेट लिस्ट आहे ते इलेक्शन कमिशनला पाठवतात. तर इलेक्शन कमिशन हे मशीनला माहीत नाही कोणते कॅन्डिडेट आहे, कोणता नंबर आहे, कोणता सिम्बॉल आहे. तर इलेक्शन कमिशनचे इंजिनियर आहे ते काय एक सिम्बॉल लोडिंग युनिट बनवतात, एक सिम्बॉल लोडिंग फाईल बनवतात आणि ते एक सिम्बॉल लोडिंग युनिटच्या माध्यमातून यामध्ये इन्सर्ट करतात. आणि त्या माध्यमातून जर ते इलेक्शन कमिशनच्या इंजिनियर यांनी एक असा कमांड याला पाठवला की भाई 20 तारखेला इलेक्शन आहे तर आणि आपल्याला 10 ते 2 वाजतापर्यंत रिगिंग करायची आहे, तर हे फक्त त्या कमांडच्या अनुसार 10 ते 2 वाजेपर्यंतच रिगिंग करणार, हे वोटिंगची धांदली करणार. त्यांच्या अगोदर तुम्ही किती मॉकपोल केले, किती मशीन उघडून बघितलं, ते रिगिंग करणार नाही, कारण कमांड त्यांनी त्या प्रकारचा केला आहे. आणि या VVPATच्या EVMच्या मशीनमध्ये एक RTC असतो, real time clock. Real time clock म्हणजे काय, आपण मोबाईल वापरतात, मोबाईल स्विच ऑफ करून स्विच ऑन करतात, चालू करतात, तर तेच टाईम दाखवतो ना. तो म्हणून त्याच सेम प्रकारे यामध्ये RTC आहे, रिअल टाईम क्लॉक आहे. तर ते त्यामध्ये ते जे टाईम आहे 20 तारीख आणि 10 ते 2 ते कमांडमध्ये पाठवतात की भाई कॅन्डिडेट ए आहे समजा की त्यांना 20-25% वोट वाढायचे, बी आणि सीचे वोट कमी करायचे, तर असा कमांड बरोबर टाईम आणि डेट पण टाकतात. तर त्याच्या अगोदर आणि त्यांच्या नंतर किती मॉकपोल केले, रिझल्ट शो होणार नाही.